शिंदे गटाच्या माजी उपसरपंचाला चॉपरनं सपासप वार करत संपवलं, जळगावात खळबळ. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. जळगाव जवळील कानसवाडा गावच्या माजी उपसरपंचाचा निर्घृण खून करण्यात आलेला आहे. चॉपर आणि चाकूने वार करत उपसरपंचाची हत्या झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. युवराज सोपान कोळी असे मयत उपसरपंचाचे नाव आहे आणि या घटनेमुळे जळगावात एकच खळबळ उडालेली आहे. आणि याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जळगाव जवळील कानसवाडा गावचे माजी उपसरपंच युवराज कोळी यांचा निर्घृण खून झाल्याची घटना आज सकाळी घडलेली आहे. या घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडालेली आहे. युवराज कोळी हे शिवसेना शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिलेली आहे. गावातीलच तिघांनी आज दिनांक एकवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास युवराज कोळी यांच्यावर हल्ला चढवला आहे आणि चाकू आणि चॉपरने त्यांच्यावर वार चढवल्याने ते जागीच कोसळले आहेत. जळगाव शासकीय आणि वैद्यकीय महाविद्यालयात युवराज कोळी यांचा मृतदेह आणण्यात आला असून नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केलाय. कानसवाडा गावासह जिल्हा रुग्णालयात तणावाचं वातावरण असून खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही.
पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला. त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा. त्यांनी बा तिन्ही बापलेक येऊन यांना धमकावायचे ते.
व युवराज त्याच्या शेतात होता, युवराज सोपान कोळी आणि शेळगावचे भरत, त्यांचं पूर्ण नाव नाही माहीत आपले,
काय घट युवराज कोण? हा.
तिन्ही बापले.
भरत हॉटेलवाले तिघी आपल्या काही सण त्यांना मारलं बा कानसवाडे शहरात.
कश कशावरून वाद होता?
कशावरून बुवा गेला असेल त्याच्या हॉटेल जेवणात फांगाले, याच्यावरून त्यांचा संध्याकाळी वाद वाढेल होता बा.
तुम्ही घटना काय बघितली आज नेमकी?
मा सामने गेले, गाव मारले बा.
काय होते गाव?
गाव चापर होता काही एक चाकू होता.
तुमच्या समोर घडलंय सगळं?
हा.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.